नमस्कार, मी जय पवार, इंडिया न्यूज 24मध्ये आपलं स्वागत करतो. अनाथ मुलांसाठी जे आहे आपण बरेच योगदान करताना बरेच लोक पाहायला मिळतात. मोठमोठे दिग्गज लोक असतील, अभिनेते असतील, नेते असतील, अनेक असे जे मंडळी आहेत हे योगदान कुठे ना कुठे आपल्या परीने करत असतात. याच अनुषंगाने तर्पण फाउंडेशन करणं श्रीकांत सरांनी एक चांगलंच एक संकल्पना राबवली. आता या संकल्पनेचं आज उद्घाटन देखील करण्यात आलं आहे. आता याची अधिकची माहिती आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनंच. सर नमस्कार. सर, काय सांगाल, आपण एक आज उद्घाटन झालं आहे फडणवीस यांच्या हस्ते, नेमक्या या संकल्पनेचं आपल्याला सुचली कशाने, या संदर्भातली अधिकची माहिती काय सांगाल?
मुळामध्ये हा विषय बालगृहातनं बाहेर पडलेल्या अनाथांसाठीच आहे. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की अनाथ म्हटलं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर अनाथालय येतं आणि अनाथ आणि अनाथालय याच्या पलीकडे अनाथच नाही अशी समाजामध्ये धारणा आहे. 18 वर्षापर्यंत सगळी अनाथ मुलं अनाथालयामध्ये असतात आणि up to 18 there are many organizations, खूप संघटना, जसं तुम्ही म्हटलं की खूप लोक या क्षेत्रामध्ये काम करतात. पण मुलगा जेव्हा अनाथालयातनं बाहेर पडतो तेव्हा त्याच्यासाठी कोणीच नाही आहे. आम्ही 5 वर्षापूर्वी बालगृहातनं बाहेर पडलेल्या अनाथांमध्ये काम करणारी एक NGO company form केली, तर्पण फाउंडेशन, आणि त्या अंतर्गत महाराष्ट्रामधल्या बालगृहातनं बाहेर पडलेल्या मुलांसाठी आम्ही त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांचं सायकोलॉजिकल काउन्सिलिंग, त्यांचं IQ EQ test, अशा 5 गोष्टी आम्ही मुलांसाठी करतो. आमचं महाराष्ट्र शासनासोबत टायअप आहे, MOU आहे. महाविकास आघाडी असताना आमचा पहिला MOU झाला. त्यावेळेस MOU होत असताना हा निर्णय झाला की मुलगा अनाथालयातनं केव्हा बाहेर पडतो ते आम्हाला कम्युनिकेट करतात. आणि हे सरकार आल्यानंतर 2 MOU झाले, एक संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत झाला आणि एक फी शिक्षणाच्या संबंधामध्ये झाला. आत्ता आम्ही 1261 मुलं महाराष्ट्रामध्ये अडॉप्ट केलेली आहेत आणि आज माननीय देवेंद्रजी जे आलेत ते आमच्या 5 वर्षाच्या अनुभवाच्या आधारावर आमच्या असं लक्षात आलं की अनाथ या विषयावर रिसर्चच नाही आहे, कोणी संशोधनच केलं नाही, कोणी या विषयावरती रिसर्च पेपर केला नाही, कोणी या विषयावर PhD केली नाही. त्यामुळे आम्ही तर्पण फाउंडेशनचं एक रिसर्च सेक्शन आजपासून चालू केलं, that is TORDAC, Tarpan orphan research and development academy centre. माननीय देवेंद्रजी त्यासाठी या कार्यक्रमाला आले होते.
सर, हे रिसर्च सेंटर नेमकं काम काय करणार आहे सर्वांसाठी?
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अनाथ या विषयात सुप्रीम कोर्टाचा एक डेफिनेशन आहे, पण ती डेफिनेशन आहे ज्याला आई वडील नाही तो अनाथ. पण समाजामध्ये असे कित्येक जण आहेत की जे कदाचित एखादी आई आहे, कदाचित वडील आहे, कदाचित कोणीतरी जेनेटिक सापडतं, पण तो 18 वर्षाले त्याला कोणी भेटलं नाही, तो अनाथालयामध्ये. इथपासून तर देशभरामध्ये बालगृहातनं बाहेर पडलेल्या सगळ्या मुलांसाठी काही युनिफॉर्म करता येऊ शकतं का, अशा सगळ्या विषयासाठी बेसिक अभ्यास लोकांनी केला पाहिजे. त्यासाठी म्हणून आपण तर्पणचं टॉरडॅक सुरू केलेलं आहे.
ज्याच प्रकारे आपण सांगितलं, गेल्या 18 वर्षापासून आपण ही संस्था सुरू केली, त्या मुलांसाठी आपण 1% आरक्षणाची देखील मागणी केली, ही नेमकी कधी केली होती?
माननीय देवेंद्रजी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस 2017ला एक मुलगी पुण्यामधनं MPSCची एक्झाम देते झाली आणि तिने जो कट ऑफ बघितला तो रिझर्वेशनचा कट ऑफ बघितला. तिला असं वाटलं की तिला कॉल येईल, पण तिला कॉल आला नाही, म्हणून तिने या विषयात मागणी केली की मला कॉल का नाही आला. तो विषय आमच्याकडे त्यावेळेस आला आणि त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की तिला जातच नाही, तर तिला जर जात नाही तर ती ओपनमध्ये कशी? म्हणून 2017ला देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मी ही मागणी लावून धरली की अनाथांना 1% आरक्षण दिलं पाहिजे. आणि जसं अपंगांना समांतर आरक्षण मिळालं तसं आता त्यावेळेसपासून अनाथांना 1% आरक्षण मिळालेलं आहे.
हे आरक्षण आता लागू होणार का यापुढे आपल्या सर्वांचं?
4 वर्षाले हे आरक्षण लागू झालं आहे. आज ज्या मुलाचं स्वागत मान्य देवेंद्रजींनी केलं तो अनाथ आरक्षणातला पहिला लाभार्थी आहे. तो आता RFO झाला आहे. तो माझा लेक आहे नारायण इंगळे म्हणून. आता माझी 5 मुलं PSI झाली आहेत, माझी 2 मुलं सेल टॅक्स इन्स्पेक्टर झाली आहेत, माझी 38 मुलं कॉन्स्टेबल झाली आहे, माझी कित्येक मुली नर्सिंग करतात आहेत, माझी एक मुलगी लंडनला गेलेली आहे, माझा एक मुलगा आता MBBS करतो आहे. तर आता या 1% अनाथांच्या आरक्षणाच्या माध्यमातून खूप अनाथ मुलांना संधी मिळालेली आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर अनेक अनाथ मुलांना हे जे आहे त्यांचं प्लॅटफॉर्म मिळणार, तर्पण संस्थेच्या माध्यमातून त्यांना 1%चं आरक्षण देखील मिळण्याची एक मागणी यांनी केली होती श्रीकांत सरांनी, ती पण फडणवीस यांनी पूर्ण केली आहे.